हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की वातावरणामध्ये परत बदल होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज वातावरणामध्ये बदल आपल्याला पाहायला दिसत आहे चांगलाच.
बर.
तर सर, आता पुढची कंडिशन काय राहणार, समजा कोणकोणत्या भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे?
आता 27, 28, 29 महाराष्ट्रामध्ये पुन्हा एक कमी दाबामुळे पावसाचं वातावरण तयार होईल.
हो.
बाकी तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे.
हां हां.
आणि सर्वात शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पावसाचा जोर तसा कमी होतोय, परंतु तरी देखील जे डिप्रेशन येणार आहे त्याचा पश्चिम महाराष्ट्र, कोकण दक्षिण आणि मध्य महाराष्ट्रावर बऱ्यापैकी प्रभाव असणार आहे.
हो का? हो,
त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या भागातल्या काळजी घेतली पाहिजे. दररोजचे व्हिडिओ शेती माझी प्रयोगशाळा ते बघितले पाहिजेत, काय अपडेट आहे ते गरजेचं आहे.
बरोबर आहे. हो.
आणि सर्वात महत्त्वाची बाब दुसरी अशी आहे की पाऊस 1 तारखेपासून जवळपास 4 तारखेपर्यंत कमी राहणार आहे.
हां हां.
आणि पुढे 5-6ला एक थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेकडून असणार आहे.
हो.
त्यानंतर मात्र महाराष्ट्रातून पाऊस निरोप घेईल अशी सध्याची परिस्थिती आहे.
हां हां. तर सर, हा जो पाऊस आहे समजा आता 26, 27 आणि 28 तारखेपर्यंत, तर हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त प्रभाव राहण्याची शक्यता आहे?
त्याचा जास्त प्रभाव लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, बीड, अहिल्यानगर, परभणी, नांदेड आणि इकडे रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक विभागात याचा प्रभाव जास्त राहील.
हां हां. हो का? तर सर, आता सोयाबीन काढणीसाठी मग योग्य वेळ कोणती राहणार समजा?
सोयाबीन काढण्यासाठी हा पाऊस गेल्यानंतर जो काही वेळ मिळणार आहे त्या काळात शेतकऱ्यांचे ज्यांचे सोयाबीन काढायला आलेले नाहीत त्यांना काढता येतील, परंतु ज्यांचे काढणीसाठी आले त्यांना हा पाऊस 27ला आहे, त्यामुळे आता जो काही 27 तारखेपर्यंतचा वेळ आपल्याकडे आहे त्या काळात कामं करावी शेतकऱ्यांनी.
हो. हां हां. हो, बरोबर आहे सर. तर सर, मी तुमची व्हिडिओ डेली बघतो आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही सांगितलेलं आहे की एक परत लो प्रेशर बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये.
हा दोन लो प्रेशर आहेत, एक डिप्रेशनच्या स्वरूपातलं आहे पहिलं, तर दुसरं आहे ते लो प्रेशर आहे आणि ते महाराष्ट्राच्या उत्तरेकडे 5-6 तारखेला प्रभाव टाकेल.
हो. हां हां.
तर हे जे आहे इकडचं दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातलं, तर हे 27, 28, 29ला प्रभाव टाकेल.
हो. हां हां.
त्यामुळं हे वातावरण फार महत्त्वाचं आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने.
हो हो, बरोबर आहे सर. आता आपण बरेच दिवस बघत आहोत की बऱ्याच भागातनी आणि बऱ्याच दिवसापासून खूप पाऊस होत आहे, म्हणजे शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे. आणि तुम्ही एका महिन्यापूर्वी एका व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की शेतकरी पावसाला कंटाळणार.
बरोबर
आणि अजून एक तुम्ही गोष्ट सांगितली होती शेतकऱ्यांना की यंदा वल्ला दुष्काळ पडणार.
बरोबर
आणि तुमचे व्हिडिओ आत्ता बी सुद्धा तुमच्या चॅनलवरती आहे, मी डेली तुमचे व्हिडिओ बघतो. परंतु सर आता पुढची कंडिशन काय राहणार, समजा ऑक्टोबर महिन्याची जी परिस्थिती आहे तर ते काय राहणार समजा पूर्ण?
बरोबर आहे. नाही, काय असतं, ओला दुष्काळासाठी जो पाऊस होण्याची वेळ होती ती निघून गेलेली आहे किंवा अजून थोडा हा 27-28चा काळ आहे.
हो हो
परंतु तुम्ही मराठवाड्यामधली जर परिस्थिती आता अनुभवली तर जिथे संपूर्ण पाणीमध्ये पिकं बुडालेली होती, अनेकांची पिकं नदीच्या पुराने वाहून गेलेली आहेत, त्यामुळं त्यांच्या दृष्टीने तर तो ओला दुष्काळच आहे.
हो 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 बरोबर आहे सर.
कारण जिथे अतिवृष्टी झाली, पिकांना आवश्यक आहे त्याच्यापेक्षा जास्त पाऊस झाला तर त्या विभागामध्ये त्या पावसाचा काही उपयोग झालेला नाही आहे आणि त्यामुळे मग असा पाऊस हा ओला दुष्काळातच मानावा लागतो आपल्याला.
हो हो बरोबर आहे.
आणि दुसरं असं असतं की आता या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना धीर धरणं एवढंच आवश्यक आहे. कारण काही विभागात पाऊस कमी झाला नंदुरबार धुळ्यामध्ये, तर काही विभागामध्ये पाऊस अति झाला, तर ही ग्लोबल वॉर्मिंग किंवा बदललेल्या हवामानाचे परिणाम आहेत आणि हे दरवर्षी होणार आहे आता.
हो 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 बरोबर आहे सर.
त्यामुळे शेतकऱ्यांनी यापुढे लक्षात घेतलं पाहिजे की शक्यतो झाडं तोडू नका, जास्तीत जास्त झाडं लावायचा प्रयत्न करा, कारण वृक्ष ही कार्बन ऑक्साईड शोषून घ्यायचं काम करतात आणि हवेतील ओझोन आणि कार्बन डायऑक्साईड हे काही वायू आहेत ज्याच्यामुळे अतिवृष्टीला ते कारणीभूत ठरतं आणि ग्लोबल वॉर्मिंग वाढण्यासाठी ते कारणीभूत ठरतं.
हो
त्यामुळे शेतकऱ्यांनी शक्यतो यापुढे आपल्या शेतामध्ये झाडं लावावीत पण झाडं तोडू नयेत.
बरोबर आहे सर. आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की मी एक शेतकरी आहे आणि आता माझ्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला आहे की हा जो पाऊस आहे तर या पावसामुळे रब्बी पिकांसाठी काही धोका राहणार का समोर?
याचा धोका रब्बी पिकांना काहीच नाही, उलट याचा फायदा आहे, कारण पाणीसाठी भरपूर झालेले आहेत, त्यामुळे तसा काही धोका नाही. परंतु ऑक्टोबरमध्ये काही अवकाळी पाऊस येणार आहे, तर त्या अवकाळी पावसाच्यामुळे आपल्याला उलट पेरणीसाठी ओल होईल रब्बींना आणि रब्बीची पिकं अजून आपल्याला पेरायची आहेत, नाही का.
हां हां हां. हो हो बरोबर आहे सर. हो
त्याच्यामुळे खरीपाच्या पिकांची जी काढणी आहे त्याच्या वेळेत सुद्धा पाऊस येत असतात, त्यामुळे थोडं दक्ष राहिलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
हो हो बरोबर आहे सर. आणि सर थंडीची काय परिस्थिती राहणार समजा यावर्षी?
थंडी ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात थोडीफार जाणवायला लागेल आणि मग यावर्षी लानिना कंडिशनकडे वातावरण झुकत असल्यामुळे खूप थंडी राहील,
हां हो बरोबर आहे सर.
त्यामुळे धुकं जास्त राहील, त्यामुळे पिकांना काळजी घ्यावी लागेल कांद्याच्या पिकाला वगैरे.
हो हो बरोबर आहे सर. तर सर तुमच्या चॅनलचं जे नाव आहे ते तुम्ही शेतकऱ्यांना सांगावे आणि जे पुढील 2-4 दिवसाची काय कंडिशन राहणार ते तुम्ही शेतकऱ्यांना एकदा परत सांगावे सर.
माझ्या चॅनलचं नाव शेती माझी प्रयोगशाळा आहे, जो माझा मूळ चॅनल आहे.
हो. हो.
त्यानंतर डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग हाही माझा एक चॅनल आहे.
हो.
त्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मी अंदाज देत असतो शेतकऱ्यांना डेली.
बरोबर आहे.
तर सर्व शेतकऱ्यांनी या चॅनलला एक भेट द्यावी.
हो.
त्यांना आवडला तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करावं.
हो.
आणि पुढील कालावधी 27, 28, 29 पावसाचा आहे. 26 पासूनच पावसाला सुरुवात होईल मराठवाडा पूर्व विदर्भामध्ये. तर शेतकऱ्यांनी त्या ठिकाणच्या सगळ्यांनी काळजी घ्या. त्याच्यानंतर या पावसाच्या अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे शेतकरी बऱ्याच घाबरलेला आहे आणि येणाऱ्या पाऊस हाही थोडा तीव्र स्वरूपाचा आहे.
हो. हो, हो.
त्यामुळं वारा आहे, विजा आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं स्वतःचं संरक्षण, जनावरांचं संरक्षण, पूर परिस्थिती निर्माण झाल्यास सतर्कता ही बाळगणं फार आवश्यक आहे.
बरोबर आहे सर. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.